मंडळी, देश हादरवणारा पहलगाम हल्ला झाला आणि आता त्याला आठवड्याहून अधिक वेळ लोटलेला आहे, पण अजूनही अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत. हल्लेखोर नेमके कोण होते? त्यांनी एवढा योजनाबद्ध हल्ला कसा केला आणि अजूनही ते सापडलेले नाहीत? हे भारतीय सुरक्षा यंत्रणांसाठी एक मोठं आव्हान का ठरतंय? या सगळ्याचा तपशील उलगडतोय, या हल्ल्यामागचा काळा धागा उघडकीस आणतोय एक थरकाप उडवणारी गोष्ट. काय आहे ती गोष्ट? भारतीय यंत्रणांचा असा अंदाज आहे की दहशतवादी अजूनही त्याच भागात आहेत. म्हणूनच पहलगाम हल्ल्यातील सुरू असलेल्या तपासातून नक्की काय माहिती समोर आली? दहशतवाद्यांना पकडणं आव्हानात्मक का ठरतंय? हल्ल्यात सहभागी असणारे दहशतवादी अजूनही काश्मीरमध्येच आहेत का? त्याविषयी आज आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जम्मू काश्मीरमधील निसर्गरम्य पहलगाम परिसरात झालेल्या दहशतवादी हल्ल्यानं पुन्हा एकदा देशाच्या सुरक्षेवर मोठं प्रश्नचिन्ह उभं केलं. या हल्ल्यात सव्वीस निरपराध पर्यटकांचा मृत्यू झाला आणि चौकशीतून असं समोर आलं की हल्ल्यात दोन पाकिस्तानी दहशतवादी आणि दक्षिण काश्मीरचा एक स्थानिक युवक सामील होता. हल्ल्याच्या दोन दिवस आधी हे दहशतवादी बैसरन व्हॅली परिसरात होते, जी पर्यटकांमध्ये प्रसिद्ध असून अरू व्हॅली, बेताब व्हॅली यासारख्या इतर ठिकाणांची देखील त्यांनी रेकी केली होती. मात्र सुरक्षा व्यवस्थेची कसून पाहणी केल्यानंतर त्यांनी तुलनेने कमी संरक्षित असलेली बैसरन व्हॅली हल्ल्यासाठी निवडली. तिथं पोहोचण्यासाठी पायी किंवा पोनी राईड हे एकमेव साधन असल्यामुळं तेथील सुरक्षा मर्यादित होती. मुख्य प्रवेशद्वारातून दोन दहशतवादी आत गेले, एक जण बाहेर पडण्याच्या मार्गावर तैनात होता आणि चौथा जंगलात लपून बसलेला होता. गोळीबार सुरू झाल्यावर पर्यटकांमध्ये भीती पसरली आणि जेव्हा ते गेटकडे धावले तेव्हा तिथे उभे असलेल्या दहशतवाद्यांनी दुसऱ्यांदा गोळीबार केला. तपासात असंही उघड झालं की हल्लेखोरांकडे सिम कार्ड शिवाय चालणारी प्रगत संवाद उपकरणं होती, जी अल्प अंतरावर वापरता येतात आणि भारतीय सुरक्षा यंत्रणांच्या रडारपासून लपून राहतात. याशिवाय तीन सॅटेलाइट फोनही वापरल्याचा संशय आहे. आता या प्रकरणाचा तपास एन I एकडे सोपवण्यात आला असून त्यांनी जम्मूमधील कोट भालवाल तुरुंगातील निसार अहमद आणि मुश्ताक हुसेन या दोन बंदिवानांची चौकशी सुरू केली आहे. हे दोघं दोन हजार तेवीसच्या डांगरी दहशतवादी हल्ल्यात सहभागी होते आणि हल्ल्याचं स्वरूप आणि पहलगाम हल्ल्याचं स्वरूप एकसारखं असल्यामुळं त्यांच्याकडून उपयुक्त माहिती मिळू शकते असा विश्वास तपास यंत्रणांना आहे.
विशेष म्हणजे या दोन्ही हल्ल्यांमध्ये धर्म विचारून हत्याकांड घडलं होतं. दुसरीकडे हल्लेखोर हाशिम मुसा अद्याप जिवंत असून आपल्या तीन साथीदारांसह काश्मीरच्या घनदाट जंगलांमध्ये लपलेला आहे अशी माहिती समोर आली आहे. त्यांनी वापरलेलं अल्पाइन क्वेस्ट नावाचं मोबाईल ॲप इंटरनेटशिवाय कार्यरत राहतं आणि जंगलात वाटा शोधण्यासाठी वापरलं जातं. त्यामुळं सुरक्षा दलांना त्यांचा पाठलाग करणं आणखी कठीण जात आहे. सध्या एन I A, भारतीय लष्कर आणि काश्मीर पोलिसांची संयुक्त मोहीम सुरू असून ते जंगलात लपलेल्या या अतिरेक्यांना शोधून पकडण्याच्या प्रयत्नात आहेत. पण इतकी प्रगत यंत्रणा असूनही हे दहशतवादी हाती लागलेले नाहीत. यामागं नेमकं काय कारण आहे? त्यांना मदत करणारे स्थानिक घटक अजूनही सक्रिय आहेत का? आणि इतकं नियोजनबद्ध कृत्य एका पर्यटन स्थळी घडवून आणणं ही केवळ धमकी नव्हे तर भारताच्या अंतर्गत सुरक्षेवर थेट आघात आहे हे विसरून चालणार नाही. म्हणूनच आता संपूर्ण देश वाट पाहतोय हाशिम मुसा आणि त्याच्या साथीदारांचा बंदोबस्त नेमका केव्हा होणार? तपासाच्या या गूढ पायऱ्या नेमक्या कुठल्या दिशेने जातील आणि पहलगाम सारखी सुंदर घाटी पुन्हा कधी निर्भयपणे पर्यटकांनी गजबजेल? किंबहुना भारतीय लष्कर आणि एन I एने आता सगळी ताकद पणाला लावली आहे. कधीही विसरता न येणाऱ्या अशा या रक्तरंजित हल्ल्यानं भारताला पुन्हा एकदा आठवण करून दिली आहे की शत्रू झोपलेला नाही, तो फक्त संधीच्या शोधात आहे. पण भारतही सज्ज आहे आणि या हल्ल्याचा सूड घेतल्याशिवाय थांबणार नाही. आता प्रश्न असा आहे की हाशिम मुसा आणि त्याचे साथीदार अखेर कधी पकडले जातील? त्यांच्या जाळ्यात आणखी कोण सामील आहे? आणि काश्मीरमधली ही दहशतीची सावली केव्हा पूर्णपणे नष्ट होईल? तुम्हाला या बाबतीत काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. याबाबतची अधिक माहिती वेळोवेळी जाणून घेण्यासाठी कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.